नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा तूर बाजारभाव लातूर असेल, हिंगोली असेल, जालना असेल, त्याचबरोबर बीड असेल, माजलगाव असेल आणि मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रातील जालना या शहरामध्ये तुरीला बाजारभाव मिळालेला आहे अकरा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचा तूर मार्केटचे बाजारभाव आज आपण लाईव्ह याच्या माध्यमातून बघणार आहोत. याच्यामध्ये माजलगाव असेल, निलंगा असेल, अंबेजोगाई असेल, परभणी असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, या सर्व महत्त्वाच्या शहरातील बाजारभाव बघणार आहोत. सुरुवातीला बघूया जालना शहरातील महत्त्वाचा बाजारभाव. नऊ क्विंटल आवक आलेली आहे, साडेनऊ हजार सर्वात कमी दर, अकरा हजार रुपये सर्वाधिक दर, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना येथील पांढरा तुरीला तीन हजार नऊशे बेचाळीस क्विंटल आवक, सहा हजार रुपये सर्वात कमी दर, सात हजार सातशे सर्वाधिक दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा तेवढाच मिळालेला आहे. त्यानंतर मलकापूर तीन हजार आठशे साठ क्विंटल आवक, सहा हजार आठशे सर्वात कमी बाजारभाव, सात हजार पाचशे सर्वाधिक बाजारभाव. दिग्रस तीनशे पन्नास क्विंटल आवक, सात हजार ते सात हजार पाचशे बाजारभाव. वणी दोनशे शहात्तर क्विंटल आवक, सहा हजार सहाशे ते सात हजार एकशे नव्वद. सावनेर एक हजार क्विंटल आवक, सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे. रावेर सहा हजार सहाशे ते सहा हजार नऊशे रुपये बाजारभाव. लातूर सहा हजार आठशे ते सात हजार शंभर. गंगाखेड मलकापूर या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे चार हजार नव्वद क्विंटल, सहा हजार आठशे सर्वात कमी बाजारभाव, सात हजार सातशे पंधरा रुपये सर्वसाधारण बाजारभाव, सात हजार सहाशे. मलकापूर तूर बाजारमध्ये आज सात हजार सातशे बाजारभाव मिळालेला आहे. उमरगा तूर मार्केट सतरा क्विंटल आवक, सात हजार सातशे ऐंशी ते सात हजार आठशे दोन, सर्वसाधारण बाजारभाव सात हजार सातशे रुपये. मलकापूर उमरगा मार्केट. अकोला मार्केट दोन हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल आवक, सहा हजार एकशे नव्वद रुपये सर्वात कमी बाजारभाव, सात हजार सातशे सर्वाधिक बाजारभाव, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये अकोला तूर मार्केटमध्ये आज मिळालेले आहे. मुरुम तूर मार्केट आठशे एकोणतीस क्विंटल आवक, सात हजार दोनशे सर्वात कमी बाजारभाव, सात हजार सातशे सर्वाधिक बाजारभाव, सर्वसाधारण बाजारभाव सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे कारंजा तूर मार्केट चार हजार शंभर क्विंटल आवक आलेली आहे, सात हजार आठशे रुपये सर्वसाधारण आणि कमाल आणि किमान दर एवढाच आज कारंजा तूर मार्केटमध्ये आहे. त्यानंतर दुसरा पुढचा मार्केट आहे दर्यापूर मार्केट. दर्यापूर मार्केटमध्ये सहाशे क्विंटल आवक आलेली आहे, सात हजार पाचशे सर्वात कमी दर, सात हजार आठशे सर्वात जास्त दर, तर सर्वसाधारण दर जो आहे सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढची मार्केट जे आहे मुखेड मार्केट. मुखेडमध्ये तुरीला आज सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये असा बाजारभाव मिळालेला आहे. बत्तीस क्विंटल सरासरी आवक या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ आहे मंठा, एकोणचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपये बाजारभाव आहे. सात हजार रुपये जास्तीचा बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. हे सर्व बाजारभाव लाल तुरीसाठी आहे. अंबेजोगाई बारा क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार ते सात हजार शंभर सरासरी दर सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये आज अंबेजोगाई या शहरामध्ये मिळालेला आहे. त्यानंतर कंधार तूर मार्केट पंचवीस क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार चारशे सरासरी दर कंधार तूर मार्केटला सात हजार तीनशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर निलंगा तूर मार्केट, निलंगा तूर मार्केटमध्ये ब्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे सरासरी दर मिळालेला आहे. सर्वात जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर धुळे येथील तूर मार्केट चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार चारशे पासष्ट ते सहा हजार आठशे रुपये सर्वाधिक दर, कमीत कमी दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदगाव तूर मार्केट दोन हजार पाचशे ते सात हजारापर्यंत बाजारभाव गेलेले आहे. सरासरी दर आहे सहा हजार आठशे पन्नास, आवक आलेली आहे त्र्याऐंशी क्विंटल. त्यानंतर जळगाव मसावत येथील लाल तुरीचा बाजारभाव तीन क्विंटल आवक आलेली आहे. बाजार जे आहे ते जळगाव मसावत या ठिकाणी स्थिर असल्याचे आपल्याला बघायला मिळतात, ते आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर यवतमाळ तूर मार्केट पाचशे सत्याहत्तर क्विंटल आवक आलेले आहे. कमीत कमी बाजारभाव सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव आहे सहा हजार आठशे रुपये, सरासरी दर सहा हजार आठशे, सर्वात जास्त बाजारभाव सात हजार तीनशे पंचवीस. त्यानंतर अमरावती तूर मार्केट सात हजार क्विंटल एवढी आवक आज विक्रमी आवक अमरावतीमध्ये आलेली आहे. सात हजार ते सात हजार पाचशे बाजारभाव, सात हजार दोनशे सरासरी बाजारभाव. त्यानंतर लातूरचा बाजारभाव जो आहे पाच हजार पाचशे ते सात हजार पाचशे सरासरी दर लातूर या शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो सात हजार शंभर. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे तूर मार्केट. तूर मार्केटविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण रोजच्या रोज अपडेट करत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये बारा हजार, तेरा हजार, चौदा हजारापर्यंत तूर मार्केट जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे का बाहेर बाहेरच्या बाजारपेठेमध्ये आपल्या तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे, त्या परिणामी आवक वाढलेली आहे. महाराष्ट्रातील सरासरी तूर बाजारभाव, average tur market rate, tur market rate today याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आजचा तूर मार्केट सरासरी बाजारभाव पाहूया. सात हजार, सात हजार पाचशे, सहा हजार चारशे सर्वात जास्त बाजारभाव आहे मुरुम, सर्वात कमी आहे राहुरी. अहमदनगर सत्तर रुपये, अमरावती तूर चौसष्ट चौऱ्याहत्तर रुपये, अंजनगाव बहात्तर रुपये, बार्शी सत्तर, बीड सत्तर, भोकर अडुसष्ट, चोपडा अडुसष्ट, इंदापूर तूर सत्तावन्न रुपये, जळगाव एकोणसत्तर, जिंतूर बहात्तर, काटोल एकोणसत्तर, माजलगाव चौऱ्याहत्तर, मनोरा बहात्तर, मोर्शी सत्तर, शिरूर सदुसष्ट, सिंधी सत्तर, वणी एकोणसत्तर रुपये. सरासरी बाजारभाव जो आहे सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये आज आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तुरीला पाहायला मिळतात. शिरूर या ठिकाणी तुरीला कमीत कमी बाजारभाव आहे सहा हजार सातशे, सरासरी बाजारभावसुद्धा सहा हजार सातशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारभाव बघण्यासाठी आमचा किसान मित्र चॅनलला लाईक करा. बार्शी या ठिकाणी सात हजार क्विंटल आवक आज आलेली आहे आणि आपल्या परिसरातील तूर बाजारभाव काय आहे याच्याविषयीचा सविस्तर माहिती बघण्यासाठी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्हाला माहिती टाकलेली आहे किंवा तुम्ही कमेंट करून सांगा की आपल्या परिसरात आजच्या मितीला काय बाजारभाव आहे. शेतकऱ्यांना सर्वात आनंदाची बातमी अशी की येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे तूर बाजारभावामध्ये आवक जी आहे अचानक घटलेली आहे. सर्व ठिकाणी आपण बाजारभाव जर बघितले, आवक जी आहे ही पन्नास शंभर दीडशे क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आवक आहे. परिणामी महाराष्ट्राबाहेरची जी मंडी आहे त्यामध्ये इंदोर मंडी असेल किंवा गुजरात मंडी असेल किंवा उत्तरेकडील मंडी असेल, त्याच्यामध्ये दिल्ली मंडी असेल किंवा दिल्ली मोरा मार्केट असेल, या सर्व ठिकाणी चांगल्या प्रमाणात तुरीला आवक येत आहे. परिणामी आपल्याकडे बाजारभावामध्ये मोठी वाढ होऊ शकते. महाराष्ट्रातील महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट किंवा लेटेस्ट tur market rate बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा. आजचे तूर मार्केट जे सरासरी अंदाज जर बघितले सात हजार ते सात हजार आठशे आणि जी काय लाल तूर आहे हिचे हे बाजारभाव आहे. काळ्या तुरीला जे बाजारभाव आहे अकरा हजार रुपये ते अकरा हजार दोनशे रुपये. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट, tur market live, तूर तुरीचे आजचे बाजारभाव, तूर बाजार दर लातूर असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर माजलगाव असेल, मलकापूर असेल. काही मित्रांनी कमेंट केलेली होती की मलकापूर तूर मार्केटविषयी तुम्ही व्हिडिओ टाका, ती माहितीसुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमधून कळवा की तुम्हाला तुमच्या भागात आजचा तूर बाजार काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू